तर पोट्टे हो, जुगनू विदर्भाचा नाही असं लय जणांचं म्हणणं आलं. माझ्या मित्रही म्हणत होते मला की तू विदर्भाचा वाटत नाही. तर येले वाटायसाठी फक्त येले लँग्वेज दिसली पाहिजे, म्हणजे येले विदर्भाचा वाटतो. कारण काही लोकांना असं वाटते हा लय चांगला बोलते, हा विदर्भाचा आहेच नाही. तर आता येले दाखवा लागेल की मी खरंच विदर्भाचा आहे. म्हणून आता हा ब्लॉग जो आहे आपला असा सुरू झाला. जर तुम्हाला असे ब्लॉग पाहिजे असेल तर बा असे करतो, मला काय विषय आहे. पण जर तुम्हाला मी चांगल्या भाषेत ब्लॉग देऊन राहिलो होतो तर तुम्हाला आवडून नव्हते राहिले ना, मग आता असंच घ्या. आणि अशा याच्यात मी लय काही बोलतो, मग तुम्ही मग ते सहन बी करा. तर आता चला आपण आज शेगावला आलो आणि इथे आपण दर्शन वर्शन केलं मस्त. इथून आता काहीच गर्दी नव्हती बा आज, तर मस्त एकदम शांततेत दर्शन झालं. आणि मग इथून आम्ही भूक लागली होती, सगळ्यात पहिले भिडलो. दर्शन झालं लवकर, त्यामुळे भिडायलाच गेलो पहिले. मग इथे मस्त भेटलं ताटात काय काय होतं काय आम्ही लय भारी भारी आयटम असतात शेगावमध्ये, तर काही कमीच नसते कुठल्या गोष्टीची. तर इथं आलो, दर्शन बिर्शन झाले छान. म्हटलं चला काहीतरी भेटलं आपल्या कामाचं तर घेऊया लॉकेट बिकेट असं थोडंसं शिवजीचं वगैरे. शेगावमध्ये पाहण्यासाठी तर लय काही आहे, पण काही एवढं एका दिवसात होत नाही. जेवढं जेवढं होते तेवढं आपण करून घेत असतो. तर इथं मी लय दिवस झाले आलो नव्हतो, म्हटलं चला दर्शन वर्शन घेऊया. मग इथून आता पैदल चाललो होतो बा, काय करावं, इथून काय गाडी नाही आपल्याजवळ, घोडं नाही काही नाही, चाललो रेल्वेच्या पटरीनं चालत चालत. रेल्वेला जाऊ दिलं, म्हटलं जाय बाई तू आणि आम्ही येतो या मागं मागं. मग इथून रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. इथं म्हटलं चला आता गाडीची वाट पहा आणि मग गाडीत बसा. मजा चालू होती म्हणा आज, लयच मजा आली शेगावला, कारण शांततेत दर्शन झालं ना आणखी मजा येते. गर्दी असली तर लय वेगळी मजा असतेच, पण शेगावात कधी कधी शांत दर्शन झालं पाहिजे. कसा वाटला ब्लॉग मग नक्की कमेंटमध्ये सांगा. जुगनू.
Jugnu.